छोट्या बोरने हौद भरायला चालू आहे. तर हा मार्च चालू आहे, तर पाण्याचं इतकं अवघड आहे ना, बोरला सुद्धा फुल पाणी येत नाही, थोडं थोडं करून भिजवावं लागते, पाणी फार जपून वापरावं लागतंय. तर इथं बघा माशा बसल्यात, पाणी नाही आहे तरी पण ती पाण्याची वाट बघत बसल्यात, कारण की तो रोज पाणी येतं तर त्याच्यामुळं. तर इथं आग्या मोहाळच्या माशा आहेत, पलीकडं साध्या मोहाळच्या पण माशा आहेत, तर ह्या जवळ येऊ देत नाहीत माशा, तरी पण दाखवतो थोडं. हे बघा इथं बसल्यात आणि खाली बसल्यात माशा. तर पाणी कुठंच भेटणार झाले आता, पाण्याचं लयच अवघड झालंय. तर आता हौद भरल्यानंतर पहिला थर लीक आहे ना, तर तिथून तिथं पाणी साचेल, तर त्यावेळेस त्यांना पाणी पिता येईल अर्ध्याक्ष तासाने आणखीन. आणि ह्या माशा तिथं पाणी टाकून देत नाहीत. आणि साध्या माशा असतं तर मी पाणी टाकलं असतं, पण आग्या माळाच्या माशा आहेत, त्याच्यामुळे मी पण तिकडं जात नाही जास्त. आणि इकडं थोडंसं लीक आहे, तर हे बघा इथं पण आग्या माळाच्या आणि साध्या माशा बसल्यात पाईपवरती, पाणी लीक आहे तर. तर इथं पण बसल्यात, परत इथं 2-3 बसल्या, इथं लीक आहे, इथं पाईप लीक आहे, तर इथं पण माशा बसल्यात. तर बघा इथं बसल्यात माशा. तर पाण्याचं सध्याला फारच अवघड आहे, बोरचे वगैरे पाणी कमी झालेत. आणि माशांना कसं असं डायरेक्ट जिथं साठ आहे तिथं बसता येत नाही, ते त्यांना थोडंसं पाझरतं पाणी लागतं, म्हणजे पाणी फार कमी प्रमाणात आणि त्यांना तिथं बसता आलं पाहिजे पाय ठेवून, अशा जागेवरच माशा पाणी पितात. हौद भरलाय पूर्ण फुल. तर आता माशांना इथं पाणी झालंय ओलं, तर आता मासे इथे येतील. आता 10-15 मासे आहेत, आणखीन थोड्या वेळाने लय येतील, 50-100 मासे येतील. म्हणजे ते काय पाणी पिऊन जातात, लगेच दुसरे येतात, कंटिन्यू 50-100 माशा राहतात इथं. आत्ता हौद भरले ना, त्याच्यामुळे आता यायला चालू झाले माशा. टाईम झालाय, हे वासरूला पाणी ठेवलंय, तर यांना पण पाणी पाजून घेतो. यांचा टाईम झाला तिकडे बांधायचा. खाऊन पण झाले, भुसकटच टाकलं होतं, कारण की आज रविवार आहे, लाईटचा टाईमटेबल चेंज झाला आहे, दुपारने लाईट येणार आहे, त्याच्यामुळे मग संध्याकाळी ऊसाची कुट्टी टाकता येईल यांना. तर भुसकट काय एवढं मन लावून नाही खाल्लं यांनी. तर आता ह्याला पाणी पाजतोय, ह्याचं झालं की ते पलीकडच्या बबलीला पाजायचं, आणि ह्या दोघांचं झालं की मग तिकडं मेंटासला पाणी पाजायचं. मोत्याला तर त्याच्या प्लेटमध्ये ठेवलंच पाणी. तर ह्यांना पाणी पाजतोय, वासर पाणी पाजलेत, मोठ्या गाय पाणी पाजून बांधायच्या, मग बैल आणायचे. या गावरान गायांना सगळ्यांना बांधलं इकडे सावलीत. आभाळ आले आज आणि गरमी तर फारच होती, वारं पण नाही आणि आभाळ पण आले, पाऊस येईल असा अंदाज वाटतोय. इकडं गंगाचं चालू आहे आराम, निवांत आरामात बसली.
ही लंगडी गाय जागेवरच आहे, तिला पाणी पाजले जागेवरच. इकडं बैल पाणी पाजून त्यांच्याच जागेवर बांधलेत, कारण त्यांना बांधायला जागा नाही, त्यांना शोधावं लागेल बाहेर जागा बैलांना. कारण बैलांनी इथं कसं माती उकरली तरी उकरतच नाही, त्याच्यामुळे त्याला बाहेरच चांगलं वाटतं बैलाला. तिकडं अंग वगैरे घासते तर झाडाला, त्याच्यामुळं सर्जाला बाहेरच बरं वाटतं. आणि चिमण्याला पण शिंग वगैरे झाडाला घासता येतात अंग वगैरे, आणि जरा गारवा वाटतो बाहेर. सारखं इथं म्हटलं की चिमण्या पण कंटाळतो, त्याच्यामुळे आपण त्यांना बाहेर जागा सापडू कुठंतरी झाडाखाली, एखादी नवीन जागा बघावं लागेल यांना. तर आता मी शेण पाठीमागे ओढून घेतो पलीकडचं आणि इकडचं पण. तर ह्याला मोत्याला आत्ता धुतलंय आणि त्याला किती जरी धुतलं तरी तो मातीत जाऊन लोळवतो, पाला वगैरे अंगाला लागून घेतो. त्याला पिसा गोचिड होऊ नये म्हणून धुतलंय, साबण लावून धुतलंय, पण ते कसा लोळवतोय मातीत आणि ते सगळं खराब झालंय माती निंद्याने. पण ते धुतल्यावर खराब दिसतोय, पण काय अडचण नाही, त्याला पिसा वगैरे व्हायचा नाही. मला वाटतं ते पाणी पुसतो काय की खाली अंग घासून. काल मी म्हणलं होतं रोडचं काम चालू आहे, तर इथं असे दगडं टाकलेत, त्याच्यामुळे बैलगाडी जात नाही. म्हणजे तसं लोक नेतात पण अडचणीतून नेतात, त्याच्यामुळे आपल्याला ऑप्शनमध्ये रस्ता आहे, त्या रस्त्याने घेऊन जातो मी बैलगाडी. जर सगळ्या आणल्यात गोठ्यात, आता गावरान गाय भैया सोडून देईन तिकडून, तर मी इथं आल्यानंतर बांधतो त्यांना. तर ह्या इकडं आल्यात वृंदा खिल्लारी, त्यांच्या पाठीमागे त्यांचे पिल्लेत. गंगा आज वेल वाटते बहुतेक, साकार वाटतोय मला, कारण तो खड्डा पण जास्त झाला आणि कास पण चांगली बनवली त्यांनी. वृंदा चल ऐक, तिचा कासराव पाय पडतो असा टाकतो वरनं. खिल्लारी बघा तिकडं कुठं गेली. चल खिल्लारी देवसेन, चल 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 चला. तर ह्यांना मी बांधतो, पाठीमागून येते राणी वगैरे सगळे, त्यांना आधी बांधून घेतो. ऊसाची कुटी करायची चालू आहे, जनावर सगळे बांधून घेतले. तर इथं कालचा तोच थोडासा शिल्लक आहे, तर भैया कुटी करतोय. ऊसाची कुट्टी कमी पडली, एवढीच झाली, पुरत नाही गायला. ऊस थोडासाच होता, ऊस संपला. कुट्टी पण थोडीशी झाली, थोडी थोडी टाकली आणला. आता भैया ऊस कट करायला गेलाय, मग ऊस कट करून आणला की मग परत टाकायची ज्यांना जशी लागते तशी. फक्त आता बैलांना खायला नाही ठेवलं, कारण की त्यांना बैलगाडी घेऊन जायचंय. भैया तोडायला गेलाय, मी मागून बैलगाडी घेऊन जाणार आहे, म्हणून या दोघांना खायला नाही ठेवलं, नाही तर बाकीच्यांना सगळ्यांना थोडं थोडं ठेवलंय. आणि काय मला पण ऊसाचा अंदाजच आला नाही की ऊस संपल वगैरे काही. मला वाटलं होईल काही की पुरेल, पण नाही पुरला. तर आता आणता येईल. इकडे छोटूला खायला ठेवलंय.
इकडे दोघांना खायला ठेवलंय, गंगाला पण खायला ठेवलंय. सगळं होतं सगळ्यांना थोडं थोडं. तर गंगाची विण्याची तयारी झाली. तर पाठीमागून बघा, तर विण्याची तयारी झाली तिची. आणि सडं पण एकदम फुल झालेत, म्हणजे मोठाले झालेत. म्हणजे इकडे खायचं चालू आहे. खाली बस, खाली बस. हां, असं बस ना खाली. खाली बस, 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 बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस. बस म्हणलं की मागं टेकतो नुसता, पुढचे पाय सरळ ठेवतो, असं बसतो. खाली बस, बस, बस. आणि चल इकडे उडी मार, चल, चल उडी मार, चल उडी मार. मोत्या चल इकडे, चल उडी मार, चल उडी मार. मोत्या उडी मार, चल, चल उडी मार, चल. आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी घरी पाचरा नेऊन टाकले थोडंसं बैलगाडीत, आणि आता बैलगाडी घेऊन चाललोय ऊस आणायला. भैया ऊस तोडतोय, तो ऊस भरून न्यायचा बैलला. ऊस भरला बैलगाडीत. आज बैलगाडीत लय मोठा ऊस भरला आणि पुडी पण रचला, कारण तो ऊस आत्ता पण टाकायचा आणि उद्या संध्याकाळी पण टाकायचा आहे. त्याच्यामुळं रोज लागतो त्याच्या 1.5 पट ऊस चालवलाय आज. चला आता घरी घेऊन जातो कुट्टी करायला. आता ऊसाची कुट्टी करायला चालू आहे, बैलगाडी उभा आहे तिथं आणि भैया कुट्टी करतोय, कुट्टी करायला चालू आहे. काटवातल्या शेतात आलोय अद्रक नेण्यासाठी. तर इथं अद्रक काढून ठेवली. इथं 4 कॅरेट आहेत, परत तिकडं 2 कॅरेट आहेत आणि आई काढते तिकडे कॅरेट आहे. तर एवढं सगळे अद्रक मिळून घेऊन जावं लागेल आणि उशीर झालाय. इकडं आता मी बैल बांधून उभा केलेत, तर कॅरेट भरून ठेवतो बैलगाडीत. एवढे कॅरेट भरलेत अद्रकच्या बैलगाडीत. पलीकडे 2 राहिलेत, आणखीन तिकडून आणायचेत. दिवस मावळाचा टाइम झालाय, तर आईला आणि त्यांना घरीच यायचंय, तर वेळेवर पोहोचलो. ऐक ना, तर आपली अद्रक चांगली निघते. माझ्याकडून फण्या मोडल्या माझ्याकडून आता वरती हे करताना, पण चांगली निघते. ही मिनिमम फणी. तर हिला थोडी माती आहे, ही क्लीन करावं लागेल अद्रक. तर आजचं वातावरण लय छान आहे. आपलं आऊत पण ह्याच शेतात पडलेलं आहे, परत मी आऊत आणायला आलोच नाही. आणि हे बघा इकडल्या साईडने पण अद्रक काढली, वरच्या शेतात पण काळ दिसते ना, तिथं पण काढली अद्रक. आई समोर एक कॅरेट घेऊन गेली आणि माझ्या इकडे डोक्यावरती एक कॅरेट आहे. इकडे खालचं शेत आहे मी दाखवतोय, तर ह्याच्यात पण आईने मोहरी काढून ठेवली इथं. तर आईला लय मोठी मोहरी होती, वर्षभर वापरायला लागते आणि लोणच्याला पण लागते 2-3 किलो.
ते बघा, न मोडलेली फणी एवढी मोठी आहे. पण काय होतं, मोडतात बरंच माती काढताना वगैरे किंवा ट्रॅक्टरचा नांगर करताना, <coughs> तर एवढी फणी दिसती एक न तुटलेली. तर इकडं आपला नांगूर <laughs> पडलेला आहे बैलांचा, त्याचा काय आता उपयोग नाही. आणि इकडं मी कॅरेटवर कॅरेट ठेवून चालवलेत कॅरेट. आणि पूर्ण बैलगाडीत 10 कॅरेट आहेत, वरती 5 आणि ह्याच्या खाली 5, 10 कॅरेट आहेत. आई पप्पा गाडीवरती येतील घरी. आणि इकडं दिवस मावळायला लागलाय, एकदम चांगलं वातावरण आहे. तर काटोनामधून जो आपला ऑप्शनचा रस्ता आहे ना, तर त्याने चाललोय आणि बरेच लोक त्यानेच जातात. समोर आजोबा आहेत, तर ते पण ऑप्शन रस्त्यानेच चाललेत. तर इकडं कसं आहे, थोडा आडमार्ग आहे ना, तर झाडं भरपूर आहेत. तर समोरच्या बैलगाडीत ज्वारीचे कणसं चाललेत त्यांनी, आणि पाठीमागे आपली बैलगाडी. चिमण्या चल. आपले बैल तर स्लो चालतातच चालतात, पण समोरचे बैल सुद्धा स्लो चालतात. तर ते पाचरट आणलंय मी गंगा खाली टाकायला. आणि आता आलोय अद्रक घेऊन घरी आलोय. तर घरी यायला भरपूर उशीर झाला, दिवस मावळून गेला. तर भैयानी घरचे सगळे काम केले असतील. तर बैल पाणी पाजून बैलांना खायला टाकावं लागेल. तर इथं आता पाचरट टाकलंय मी, तर अर्ध्या ह्याच्यातच टाकलंय, कारण जास्त पण नको तिला. जर तिला तिकडं बसायचं असेल, जिकडं पाचरट नाही तिकडं, तर ते तिकडं बसेल. आणि तिला पाचरटावर बसायला आवडलं तर ती मग अलीकडं बसेल. इकडं जिथं बॅटरी चमकते ना, तर तिथं इकडं इकडं असं अर्ध्या भागात टाकले पाचरट आणि अर्धा भाग तसंच ठेवलाय. पण तिला जिकडं आवडेल तिकडं बसेल ती. आणि एकदम कम्फर्टेबल लांबून बांधले, कम्फर्टेबल बांधले. आणि पाचरट पण जास्त नाही टाकलं की तिला जास्त वाटेल असं. तर ती पाचराटमध्ये जे वाड आहे ना, तर ते वाड वाड सापडून खाते ती. तिच्या ड्रममध्ये कुटी पण आहे ऊसाची, शिल्लक आहे कुटी, पण तिला पाचरट आवडते वाळलेलं, तर खाते ती. तर बघा, गंगाला पण कळलं की आपल्या डिलिव्हरीसाठी पाचरट टाकलंय, तर ती बसली पाचरटमध्येच. तर बघा, मी तिला खाली इकडं जागा सोडली होती, जर तिला पाचरटमध्ये नसेल बसायचं तर, पण ती बसली पाचरटमध्येच. तर तिला पण आवडते पाचरटमध्ये बसायला. मग आता इकडं पण टाकावं लागेल थोड्या वेळाने, पण तिला बसण्यापुरतं आहे ना, इकडं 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 बसू शकते ती गोल किती पण पाचरटवर, तिला आवडते बसायला. उशीर झाला टाकायला, संध्याकाळी पण टाकला आणि दिवसांनी पण 2-3 दिवस आधीच टाकायला पाहिजे होतं.
तिला मस्त मऊ वाटतंय पाचरटवर. मस्त रोज करते ती. भूक लागल्यावर खायला ह्याच्यात कुट्टी पण आहे तिला.